आज 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिनाचा आज सगळीकडे उत्साह सुरू आहे. या उत्साहाचं औचित्य साधत नेरळ येथे व्यापारी फेडरेशननी आज रक्तदान शिबिर जे आहे त्याचं आयोजन केलेलं आहे. नेरळ येथील अंबिका नाका येथे हे रक्तदान शिबिर आपण बघतोय आता सुरू झालेलं आहे. रक्तदाते या ठिकाणी जमलेले आहेत आणि रक्तदात्यांकडून या ठिकाणी रक्तदान केलं जात आहे. उत्साह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी व्यापारी फेडरेशनचे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी रक्तदात्यांकडून रक्तदान केलं जात आहे आपण बघतोय. सोने चांदीचे व्यापारी असलेले चेतन जैन यांच्याकडनं रक्तदान केलं जात आहे. त्यानुसार बाजूला आपण बघतोय. सामाजिक कार्यकर्ते राहुल जाधव यांनी सुद्धा इथे रक्तदान केलेलं आहे. डॉक्टरांची टीम आलेली आहे. डॉक्टरांच्या टीम करून रक्तदात्यांची नोंदणी केली जाते. रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे डॉक्टरांची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. त्यांच्याकडनं रक्तदात्यांचं जे आहे ती नोंदणी केली जाते. त्यांचा रक्तगट तपासून त्यांना पुढे रक्तदानासाठी घेऊन जाण्यात येत आहे. भिवपुरी येथील जे प्रसिद्ध हॉस्पिटल आहे रायगड हॉस्पिटल, त्यांच्याकडनं या ठिकाणी रक्तसंकलनाचं कार्य केलं जात आहे. ज्यांनी रक्तदान केलेलं आहे अशा रक्तदात्यांना आता प्रमाणपत्र देण्याचं कार्य जे आहे ते व्यापारी फेडरेशनचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आता करण्यात येणार आहे.
नेरळमधील जे आहे सामाजिक राजकीय क्षेत्रातील जी मंडळी आहे त्यांच्याकडनं या ठिकाणी आवर्जून उपस्थिती जी आहे ती दर्शवण्यात येते. रक्तदाते मुस्तफा तांबोळी यांना आता रक्त दान केल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात येते. सामाजिक कार्यकर्ते राहुल जाधव यांना देखील रक्तदान केल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात येत आहे. लाईव्ह पाठवतो लिंक नंतर. नेरळ ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते जयवंत साळुंके, शिवसेनेचे पदाधिकारी असलेले जयवंत साळुंके या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत जे आहे ते व्यापारी संघटनेकडनं करण्यात येत आहे.
नेरळ व्यापारी फेडरेशन.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की रक्तदान हे नियमित करावं तुम्ही. रक्तदान हे श्रेष्ठ दान असल्यामुळं त्याला तुम्ही प्रोत्साहन द्यावे, ही नम्र विनंती. हा शिबिर साधारण आम्ही सकाळी 8:30 ते 2 वाजेपर्यंत ठेवलेला. वाटतंय मी तर एक 2 ते 3 वर्ष झाले व्यापारी वेलफेअर असेल, प्रीतम असेल, निलेश शाह असतील, खूप मेहनतीने सगळी कामं करत असतात. अध्यक्ष असतील आमचे, खूप मेहनतीने कामं. याच्या अगोदर पण आम्ही एक महिन्यापूर्वी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला, आता याचा कार्यक्रम केलेला आहे. मागे आम्ही रामनवमीचा कार्यक्रम केला, जन्मोत्सवाचा खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आणि असे आम्ही कार्यक्रम करतच राहतो. नेरळकरांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा मिळतो आम्हाला.
सर्वात प्रथम तर सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण जो हा 15 ऑगस्ट निमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे रक्तदानाचा, त्याचा नेरळ करून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आता पण आता वाजलेले आहेत 11, 11 वाजेपर्यंत कमीत कमी 20 ते 22 जणांचं रक्तदान देऊन झालेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे नेरळवासियांना, सर्व नेरळवासियांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला पाहिजे. कमीत कमी 60-70 लोकांनी तरी आज रक्तदान केलं तर खूप चांगलं होईल. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे.
आपण बघतोय व्यापारी असतील, नेरळमधील नागरिक असतील, नेरळमधील राजकीय मंडळी आहेत, या सगळ्या इथं या ठिकाणी उपस्थिती दर्शवत आहेत. नेरळमधील राजकीय क्षेत्रात नाव असलेले प्रथमेश मोरे हे या ठिकाणी आलेले आहेत. नेरळ ग्रामपंचायतचे माजी सदस्य, त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे ते पदाधिकारी देखील आहेत. त्यांचं इथं स्वागत केलं जात आहे नेरळ व्यापारी फेडरेशनकडून. प्रथमेश मोरे यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्यांचं व्यापारी फेडरेशन आणि एकंदर आजच्या उपक्रमाबद्दल काय मत आहे.
नेरळ व्यापारी फेडरेशनचं प्रथमतः मी स्वातंत्र्य आधी म्हणजे आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम गाजवलेला आहे आणि असंच वारंवार नेरळ व्यापारी फेडरेशनची पहिले जे व्यापारी फेडरेशन एक वेगळा प्रकार होता, फक्त दुकान, बिझनेस आणि एखादी मीटिंग. पण आताच व्यापारी फेडरेशनची कमिटी ही वर्षातून 3-4 उपक्रम ठेवत असते. गणपती सण असो, दहीहंडी असो किंवा आता वृक्षारोपण असो आणि आता ब्लड कॅम्प ठेवलेला आहे. अशा प्रकारचे चांगले कार्य अजून करत राहावे ही त्यांना शुभेच्छा.